इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये शकांचं आक्रमण झालं, हुणांचं आक्रमण झालं, ते आम्ही परतावून लावलं. शकांचं आक्रमण आमच्या शालिवाहन राजानं परतवून लावलं, तेव्हापासून आम्ही शालिवाहन शक सुरुवात झाली. त्यानंतर हुणांचं आक्रमण परतावून लावलं. सिकंदराचं आक्रमण आमच्या इथल्या पौरश राजानं परतावून लावलं. त्यानंतर ना आमच्या देशावर खरा आघात झाला सहाशे सत्तावीस मध्ये पहिलं अरबांचं आक्रमण आमच्या देशावर झालं. तेव्हापासून जी कीड लागली ती आज तागायत आमच्या देशापासून जायला पाहत नाही. आज त्याच किडीनं आमचा देश वाळवीसारखा पोखरला. तेव्हापासून जी धर्मांतराची सुरुवात झाली ती आमच्या देशामध्ये तशीच राहिली. कालांतराने नंतर आमच्या देशामध्ये बाप्पा रावळ नावाचा योद्धा जन्माला आला. त्या बाप्पा रावळानं या अरबांना अरबस्तानात इतकं पिटाळून लावलं की पुढच्या दोनशे वर्ष त्यांचं हिंदुस्थानकडे वाकड्या नजरेने पाहायची हिंमत झाली नाही. त्यानंतर पुढचा इतिहास आपल्याला माहिती आहे. आमच्या पृथ्वीराज चव्हाणांनी मोहम्मद गोरीला अनेक युद्धामध्ये हरवलं, नंतर त्याला पकडलं आणि पुढचा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर महाराणा प्रतापांचा संघर्ष माहिती आहे, महाराणा सांगाचा संघर्ष माहिती आहे. दक्षिण भारतामध्ये आमचे राजे उदयास आले, तो आम्हाला इतिहास सगळ्यांना माहिती आहे. हे सगळं पाहत असताना आमच्या देशामध्ये तेव्हापासून जे धर्मांतर सुरू झालं आणि ते धर्मांतर आज तागायात आमच्या देशामध्ये सुरू आहे. परंतु त्या धर्मांतराला छेद देण्यासाठी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी जी सुरुवात केली शुद्धीकरण आंदोलनाची, ती आमच्या लक्षात येणं गरजेचं आहे. त्या अरबांनी जे धर्मांतर केलं होतं ते आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी मोडून काढलं आणि जे धर्मांतरित झालेले बांधव होते त्यांना पुन्हा हिंदू करण्याचं काम आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. बाबाजी निंबाळकर सारखा जो इस्लाम ज्याने स्वीकारला होता त्याला पुन्हा शुद्ध करून शिवाजी महाराजांनी हिंदू करून घेतलं. त्यानंतर आमचे सरसेनापती नेताजी पालकर हेही मुस्लिम झाले होते, त्यांनाही शिवाजी महाराजांनी पुन्हा हिंदू करून घेतलं आणि त्यांना स्वतःची मुलगी त्यांच्या मुलाला दिली होती, हे विसरता कामा नये. घर वापसीचे जनक आमचे छत्रपती शिवाजी महाराज होते हे आम्हाला माहीत असलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांनीही गोव्यामध्ये होत असलेल्या धर्मांतराला विरोध केला, तिथल्या चार पादऱ्यांना पकडलं, हिंदू होतं का म्हणून विचारणा केली आणि त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला नाही म्हणून त्यांची मुंडकी छाटणारे आमचे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज होते. संभाजी महाराजांचा इतिहास आम्हाला माहिती आहे. आज धर्मजागरणच्या माध्यमातून देशातल्या वेगवेगळ्या भागामध्ये इस्लाम आणि ख्रिश्चन स्वीकारलेल्या आमच्या बांधवांचा पुन्हा घर वापसी करून घेतली जाते. वड बुद्रुक तुळापूरला दरवर्षी घर वापसीचा मोठा कार्यक्रम होत असतो, आम्ही तो पाहतो. घर वापसी जशी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली तशीच संत रविदास यांनी त्यांच्या कालखंडामध्ये चौदाव्या शतकामध्ये जे इस्लामचं आक्रमण होतं ते थोपवण्यासाठी इथल्या मातृभूमीतल्या प्रत्येक माणसाला जागृत करण्याचं काम केलं. त्यानंतर धर्मवीर संभाजी महाराजांचं बलिदान आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तेच बलिदान म्हणून बलिदान मास आपण पाळत असतो. या बलिदान मासामध्ये आपण सगळेजण गोड खाणं टाळतो, पायात चप्पल घालणं टाळतो, कोणत्याही चांगल्या महत्वाच्या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होत नाही, कारण की दुखवटा चाळीस दिवस आपण पाळत असतो.
ज्या संभाजी महाराजांची जी न निघालेली अंत्ययात्रा ती आपण सगळेजण महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेडापाड्यामध्ये ती मूक पदयात्रा प्रत्येक ठिकाणी काढली जाते आणि संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहिली जाते. ज्यावेळेस संभाजी महाराजांवर अनिर्णित अत्याचार केला होता, संभाजी महाराजांच्या नेत्रामध्ये लाल बुंद तप्त सळ्या घातल्या होत्या, संभाजी महाराजांची नखं काढली जात होती, संभाजी महाराजांचे कान कापले जात होते, संभाजी महाराजांच्या तोंडातनं त्यांची जीभ ओढून काढली जात होती आणि संभाजी महाराजांच्या शरीरावर ज्यावेळेस त्वचा सोलून त्याच्यावर मिठाचा थर देण्यात आला होता, किती वेदना माझ्या राजाला झाल्या असतील याची जाणीव व्हावी म्हणून आम्ही हा बलिदान मास पाळतो. आम्हाला ज्यावेळेस चप्पल न घालता भर उन्हामध्ये आम्ही चालतो, आम्हाला ज्या वेदना होतात त्याच वेदना माझ्या राजाला चाळीस दिवस अत्याचार सहन करताना किती झाल्या असतील ही जाणीव आमच्या हृदयामध्ये व्हावी म्हणून आम्ही हा बलिदान मास पाळत असतो. हा बलिदान मास पाहत असताना प्रत्येकाच्या हृदयामध्ये धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य हे आम्हाला पाहायला मिळतं. संभाजी महाराजांकडे ज्यावेळेस औरंगजेब आला आणि संभाजी महाराजांना विचारला, अरे इस्लाम स्वीकार कशाला हे अत्याचार सहन करतोय, त्यावेळेस संभाजी महाराज म्हणतात, धर्म मतलब आस्था आस्था बदली नहीं जाती औरंगजेब, संभाजी हजार बार जिएगा हजार बार मरेगा, लेकिन हिंदू धर्म नहीं छोड़ेगा. धर्मासाठीचं सगळ्यात मोठं झालेलं बलिदान हे आमच्या धर्मवीर संभाजी महाराजांचं आहे. म्हणून हा धर्मवीर बलिदान दिन आपण साजरा करतो. सगळीकडे आपण बलिदान दिन सगळीकडे मावळ तालुक्यातल्या प्रत्येक गावागावामध्ये बलिदान मास सुरू आहे. अनेक ठिकाणी जाण्याचा योग आला आणि सगळ्यांना प्रबोधन करण्याचा योग आला. ते संभाजी महाराजांचं शौर्य आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये असलं पाहिजे. आणि आपल्या प्रत्येकाच्या पाठीवर शिवाजी आणि छाताडावर संभाजी हे नाव कोरलेलं आहे आणि आपल्या हातामध्ये भंडारा आहे.
ध्वज मंदिरात द्यायचे.
म्हणून सगळ्यांना चांगलं आहे की संभाजी महाराजांचं बलिदान आपण कोणीही विसरता कामा नये.
मंदिर.
घर वापसीचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज आहे. पुढच्या काळामध्ये ज्यावेळेस समरसतेचा विषय आम्ही पाहतो त्यावेळेस आमच्या देशामध्ये जी काही पुढची आंदोलन झाली याचा विचार करणं गरजेचं आहे. आमच्या देशामध्ये बिरसा मुंडा नावाचा एक व्यक्तिमत्व होऊन गेलं की ज्यानं ख्रिस्ती धर्मांतर करणाऱ्यांना पळो की सळो की पळो करून सोडलं आणि आमच्या आदिवासी बांधवांचं होणारं धर्मांतर आमच्या बिरसा मुंडा या महान व्यक्तिमत्वाने रोखलं. ज्यावेळेस आमचे सावरकर तुरुंगामध्ये असताना तिथले मुस्लिम युवक आमच्या हिंदू युवकांना त्या विहिरीमध्ये बाटले विहिरीमध्ये मासाचा तुकडा टाकून म्हणायचे की तुम्ही धर्मांतरित झाला. त्यावेळेस आमच्या सावरकरांनी सांगितलं, अरे कच्चा माणूस जरी चावून खाल्ला तरी तुम्ही धर्मांतरित होऊ शकत नाही. हे घर वापसीचं काम आमच्या सावरकरांनी केलं.
आमचे स्वामी विवेकानंद म्हणतात, अरे एक हिंदू धर्मांतरित झाला म्हणजे एक हिंदू कमी झाला नाही, तर हिंदूंचा एक शत्रू वाढला.
आणि तावरे साहेब यांच्या ध्वजाचं पूजन.
हे आपण देशामध्ये पाहतोय.
माती आणली आपण माती लावायची आता.
जे वाचलेले तेच जास्त कट्टर झालेले आहेत, हे आपल्या आपल्या डोळ्यांनी आपण पाहतोय.
पूजन झालं, माती लावू सगळ्यांनी.
म्हणून आपल्या सर्वांना पुढच्या काळात काय करायचंय? चाळीस दिवस आम्ही बलिदान मास पाळला, परंतु पुढच्या वर्षभर आम्हाला काय करायचंय हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. चाळीस दिवस पाळला म्हणजे काही नाही, तर आपल्या प्रत्येकाच्या देवाऱ्यामध्ये शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांची प्रतिमा असली पाहिजे. दररोज स्नान केल्यानंतर ना शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या चरित्राचं स्मरण करून आम्ही आमच्या कार्याला बाहेर पडलं पाहिजे. या परिसरातील एकही माता भगिनी लव जिहाद सारख्या षडयंत्राला बळी पडणार नाही याचं वचन देणं म्हणजे बलिदान मास पाळणं होय. या बलिदान मासाच्या निमित्तानं माझ्या भागातील एकही गोवंश कत्तलीसाठी कसायाच्या दावणीला बांधला जाणार नाही याचा विचार आपल्या हृदयामध्ये बिंबवणं म्हणजे बलिदान मास पाळणं होय. या बलिदान मासाच्या निमित्तानं माझ्या आजूबाजूच्या परिसरात, माझ्या नात्या गोत्यात एकही हिंदू धर्मांतरित होणार नाही, ख्रिश्चन किंवा इस्लाम स्वीकारणार नाही याची जबाबदारी घेणं म्हणजे बलिदान मास पाळणं होय. माझ्या आसपासच्या परिसरात एकही जागा लँड जिहादच्या खतऱ्यात येणार नाही याचा सर्व दृष्टिकोन ठेवणं, ही आपली नजर ठेवणं, हा विचार करणं म्हणजे बलिदान मास पाळणं होय. पुढच्या वर्षभरामध्ये आज या ठिकाणी सात तरुण आहेत, पुढच्या वर्षभरात संभाजी महाराजांचा विचार मी प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवाल. आज पन्नास आहेत तर पुढच्याच वर्षी या बलिदान मासाला पाच हजार परिसरातील युवक कसे तयार होतील आणि धर्माचा विचार त्यांच्या घराघरापर्यंत, नसा नसापर्यंत कसा जाईल याचा विचार करणं म्हणजे बलिदान मास पाळणं आहे. चाळीस दिवस आम्ही आमचा बलिदान मास पाळला, जर या मी सांगितलेल्या गोष्टी केल्या नाहीत तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही. म्हणून प्रत्येकाच्या हृदयामध्ये शिवाजी संभाजी महाराज आहेत, परंतु त्यांचा स्वराज्याचा, हिंदवी स्वराज्याचा, हिंदू धर्म रक्षणाचा प्रत्येक विचार आपल्या नात्यागोत्यामध्ये, घरामध्ये, आसपासच्या परिसरामध्ये बिंबवणं आणि शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या विचारानं निर्माण झालेली पिढी तयार करणं, हिंदू धर्माचं रक्षण करणं, हिंदू संस्कृतीचं रक्षण करणं आणि हिंदू धर्माला बाध्य ठरणाऱ्या प्रत्येक गोष्टीचा निषेध करणं हे तुम्हा आम्हा सर्वांचं कर्तव्य आहे. या बलिदानाच्या बलिदान दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. तत्पूर्वी काही घोषणा देतो, आपण सगळ्यांनी द्यायच्या. बोला छत्रपती शिवाजी महाराज की आवाज आपल्या कंठात नाही इतका आला पाहिजे, आजूबाजूला असलेल्या देशद्रोही पिलावांच्या कंठाला बसाव्या इतका आवाज आपल्या धमन्यात निघाला पाहिजे.
जय.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, संभाजी महाराज की जय, राजमाता जिजाऊ की जय, महाराणा प्रताप जी की, पृथ्वीराज चौहान जी की, बोला गंगा माता की, गीता माता की, गौ माता की, बोला भारत माता की, हर हर धन्यवाद.